देशात सुरू असलेल्या विकसित भारत यात्रेच्या माध्यमातून कुपोषण, गरिबी आणि बेरोजगारीवर जोरदार प्रहार करण्यात येत असल्याचं केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री अश्विनीकुमार चौबे यांनी सांगितलं आहे. पुण्यातल्या वडगांव शेरी इथं सोमनाथ मंदिर परिसरात विकसित भारत संकल्प यात्रा दाखल झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत यात्रेच्या लाभार्थ्यांशी साधलेल्या संवादाच्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण यावेळी करण्यात आलं. त्यानंतर अश्विनी कुमार यांनी कार्यक्रमस्थळी लाभार्थ्यांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या योजनांमुळे वंचित घटकही समाजाच्या मुख्य प्रवाहात येत असल्याचं ते म्हणाले.
उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम सभी जगहों से उन्होंने बात की. ये उनका 10वां इंटरेक्शन था पब्लिक के साथ और जिस प्रकार का उत्साह, उमंग पूरे देश में मोदी की गारंटी की गाड़ी का बना है, तो सरकार विचार कर रही है प्रधानमंत्री जी कि हो सकता है कि इसको आगे 25 जनवरी जो 26 जनवरी था तो इसको बढ़ा करके फरवरी में भी किया जा सकता है. ये प्रधानमंत्री जी ने उद्बोधन और आज किन्नर पर उन्होंने कि किस प्रकार से किन्नर समाज के प्रति भारत सरकार का जो दृष्टिकोण है.
विकसित भारत यात्रेला लोकांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद लक्षात घेऊन यात्रेचा कालावधी आणखी वाढवण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले.
स्वनिधीचा मी जे पैसे घेतले होते त्याच्यावर मी एक जास्ती हातगाडी टाकली होती चांदणी चौकामध्ये आणि त्यानंतर मग मी त्या हातगाडीच्या जीवावर नंतर पुढे माझा धंदा जसा चालू लागला त्यावर मी एक हॉटेल तिथं टाकलं नंतर. त्यामुळे मला स्वनिधीचा खूप फायदा झाला. 10,000 रुपये मला स्टार्टिंगला मिळाले होते आणि त्याचा हप्ता 900 वगैरे असं होता आणि ते मी फेडल्यामुळे अमाऊंट वाढत वाढत जाणार असं कळल्यामुळे मला त्या गोष्टीचा फायदा होतो आणि त्याला व्याजही नाही आहे, त्यामुळे थोडंसं बरं होतं.